अँजिओग्राफी ही एक विशेष वैद्यकीय तपासणी आहे, जी एक्स रे आणि कॉन्ट्रास्ट डायच्या मदतीने केली जाते, ज्यामध्ये डॉक्टरांना हृदय, मेंदू किंवा पायांमधील रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज, अरुंदपणा किंवा नुकसान स्पष्टपणे दिसते. ही चाचणी साधारणतः कॅथेटरायझेशन लॅबमध्ये केली जाते, जिथे एक बारीक ट्यूब, कॅथेटर, हात किंवा पायातील धमनीतून आत टाकली जाते. त्यामध्ये कॉन्ट्रास्ट डाई सोडून एक्स रे इमेजेस घेतल्या जातात, ज्यामुळे रक्तप्रवाहाचा मार्ग स्पष्ट दिसतो. एन्जिओग्राफीद्वारे डॉक्टरांना हृदयविकार, छातीत दुखणे किंवा स्ट्रोकसारख्या आजारांचे कारण लवकर ओळखून योग्य उपचार करता येतो. वेळेवर केलेली एन्जिओग्राफी हृदयाचे आरोग्य टिकवण्यासाठी आणि गुंतागुंत टाळण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरते. कायझेन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ DrNikhil Jadhav, कार्डियोलॉजिस्ट यांच्या मार्गदर्शनाखाली अँजिओग्राफी सेवा उपलब्ध आहे. दिलेल्या व्हिडिओमधील काही लक्षणे आपणास किंवा आपल्या कुटुंबियांस असल्यास तुम्ही आजच आमच्या हॉस्पिटलमध्ये येऊन तपासणी आणि योग्य उपचार घेऊ शकता.